शंभूराज देसाई यांनी यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना पक्षाने मला 3 जिल्हे दिले असल्याने 2002मध्ये कुटुंबासह आलो होतो. त्यावेळचं माथेरान आणि आजचं माथेरान यातील फरक पाहत होतो. त्यावेळी धुरड्यातून यावं लागत होतं. संनियंत्रण समितीमध्ये यात त्या गावाचा नगराध्यक्ष आणि स्थानिक आमदार त्या समितीत असावा असे मी मत आहे. यात बदल करण्यासाठी पर्यटन विभाग नक्कीच पुढाकार घेईल आणि त्यानंतर जागतिक दर्जाच्या पातळीवर पर्यटन स्थळ बनवायचं आहे. आमच्या मतदारसंघात कोयना नगर येथे असलेल्या पर्यटन स्थळ आहे, त्या ठिकाणी पर्यावरणपूरक विकास करण्याचा प्रयत्न केला. वन विभागाने विकासाच्या कामात सहकार्याची भूमिका घ्यावी असे आवाहन पर्यटन मंत्र्यांनी केले. निवास आणि न्याहारी व्यवस्था हे माथेरानमध्ये राबवण्यासाठी पर्यटन मंत्री म्हणून निवडणुकीच्या नंतर तत्काळ बैठक घेऊन सोडविला जाईल असे आश्वासन दिले. निसर्ग सौंदर्याच्या सानिध्यात वावरण्याची आणि राहण्याची परवानगी देण्याचा माथेरानसाठीचा खास प्रयत्न केला जाईल असे आश्वासन देखील त्यांनी दिले. शहरात अडवण्यात आलेले रस्ते प्रशासनाने पूर्ण करावेत असे आवाहन केले. चंद्रकांत चौधरी यांच्या रूपाने माथेरानमधील जनतेच्या माध्यमातून जनतेच्या मनातील उमेदवार असल्याने त्यांच्या विषयाच्या खात्री आहे. पर्यटन विभागाच्या माध्यमातून आमदार माझ्या विभागाकडे येतील, ते सर्व प्रश्न मार्गी लावले जातील असंही आश्वासन दिलं. त्यासाठी नगरपरिषद हद्दीतील विकासाचा रोडमॅप बनवून राबवला जाईल असं स्पष्ट आश्वासन दिलं. पर्यावरणपूरक ई रिक्षा यांच्यामुळे स्थानिक घोडे मालक यांच्या व्यवसायावर कोणताही परिणाम होणार नाही असे आश्वासन शंभूराज देसाई यांनी दिले. रोडमॅप बनवून केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून केलं जाईल आणि दरवर्षी फॉलोअप देखील घेतला जाईल असं आश्वासन दिलं. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ, माथेरान.